आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
एकात्मिका बालविकास सेवा योजना नागरी प्रकल्प सातारा, म्हसवड मानेवस्ती अंगणवाडी क्रमांक 87 येथे महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. अंगणवाडीत असणाऱ्या सर्व मुलांच्या महिला पालकांना बोलावून घेऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या फोटोस पुष्पहार घालून व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी म्हसवड नगरपालिकेचे नवनियुक्त नगरसेवक यांना हे बोलून त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित नगरसेवक लखन लोखंडे, शिंदे मॅडम, कुमारी माधुरी लोखंडे या सर्व नगरसेवक नगरसेविका कार्यक्रमास हजर होत्या. यावेळी नगरसेवकांनी लहान मुलांना खाऊ वाटप केले व यावेळी सर्व लहान मुलांच्या पालक महिला हजर होत्या. त्याचबरोबर अंगणवाडीच्या सेविका पद्मिनी हनुमंत लोखंडे व मदतनीस माधुरी प्रवीण लोखंडे ह्या व इतर महिला उपस्थित होत्या. आक्रोश न्यूजसाठी शहाजी लोखंडे, म्हसवड.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.